आज आपण धाराशिव शहरामध्ये लोकसभेच्या निवडणुकीचा निकाल पाहण्यासाठी आलेलो आहोत. या ठिकाणी औसा तालुक्यातील, लोहारा तालुक्यातील, लातूर जिल्ह्यातील काही कार्यकर्ते या ठिकाणी आलेले आहेत. सकाळपासून पूर्ण जिल्ह्यातील कार्यकर्ते या ठिकाणी निकाल पाहण्यासाठी आलेले आहेत. आज आपल्या समोर रवी भोसले आणि अमोल बिराजदार हे शिवसेनेचे प्रामाणिक आणि एकनिष्ठ कार्यकर्ते आहेत. यांची साथ सोडून शिवसेनेमध्ये लबाड गटामध्ये, मिंदे गटामध्ये गेलेले कार्यकर्ते आणि ही एकनिष्ठ राहिलेले कार्यकर्ते, या कार्यकर्त्यांनी ओमराजे निंबाळकरला किती मताने निवडून दिले आणि कसा प्रचार केलाय? अरे टॅमी दिल्यामुळं किंवा पंक्चर काढल्यामुळं किंवा एखादा चाक दिल्यामुळं माणूस निवडून येत असतो का? असे विरोधकांनी विविध प्रश्न विचारले. आमच्याकडे 5 आमदार आहेत, 8 आमदार आहेत, सगळं मतदान आमचंच आहे. प्रत्येक मतदाराने 50-50 जरी हजार मतदान दिलं आमदाराने तर आमचं सीट 4 लाखाने निवडून येते असं म्हणणाऱ्यांना फार मोठ्या प्रमाणात चपराक या प्रामाणिक कार्यकर्त्यांनी उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या गटानं ओमराजे निंबाळकराला भरभरून मतदान दिलं. 2019ला 1,27,000ची लीड होती. आता 15व्या 16व्याच्या फेरीमध्येच ही लीड 1,60,000च्या पुढे गेली. अजून हे लोक त्यांना कुठपर्यंत नेऊन ठेवणार आहेत आणि किती लाखाने लीड देणार आहेत त्यांना विचारूया. या ठिकाणी मी प्रश्न विचारणार आहे अमोल बिराजदार, लोहारा तालुका अध्यक्ष आणि त्यांचे एकनिष्ठ कार्यकर्त्यांना विचारणार आहे. काय बाबा, काय म्हणणं आहे तुमचं?
आज जिल्ह्याची आणि एकंदरीत उस्मानाबाद लोकसभेची परिस्थिती पाहिली तर या ठिकाणी पैसा पसरला आणि गद्दार घसरला हे म्हणणं काय चुकीचं ठरणार नाही, कारण जनशक्ती विरुद्ध धनशक्तीची लढाई आहे. आम्ही जेव्हा लोकात जातो तेव्हा असं लक्षात येतं की बाबा एकनिष्ठतेला काय किंमत आहे. आणि ओमदादांनी जो एकनिष्ठ म्हणून जो मातोश्रीच्या पाठीमागं सदैव ठाम राहण्याचा निर्णय जो घेतलाय त्या निर्णयाला आज महाराष्ट्रात कुठेही तोड नाही. आणि आज त्याचाच प्रत्यय तुम्ही पाहिलेला आहे. पक्ष फोडल्यानंतर, गद्दारी केल्यानंतर, पैशाचा अमाप वापर केल्यानंतर काहीही होऊ शकत नाही. फक्त त्या ठिकाणी एकनिष्ठतेला किंमत असते आणि लोकांमधील मिसळण्याच्या कामाला किंमत असते. या ठिकाणी या जनतेला दाखवून दिलेलं आहे.
देवेंद्र फडणवीसनं शिवसेना फोडून, राष्ट्रवादी फोडून आमच्याच महायुतीच्या महाराष्ट्रामध्ये 35 जागा येतील, 45 जागा येतील असा दावा केला होता. तो दावा तुम्ही खोडून काढलाय. तुम्हाला काय म्हणायचं या विषयावर?
त्याच्या आईची त्या गोष्टी जर सांगायचं जर म्हणलं तर असं लक्षात येईल, आम्ही कुठेतरी तोंडातून वाप सोडून आम्ही बोललो नाही. आम्ही कुठेतरी कार्य करून आम्ही तळागाळात 2.5 वर्ष पक्ष फुटल्यानंतर आम्ही प्रत्येक कार्यकर्त्यापर्यंत भेटून प्रत्येक कार्यकर्त्यांच्या अडीनडीला जाणून घेऊन आणि प्रत्येक नागरिकांच्या कामासाठी उपलब्ध राहून या ठिकाणी आमची शिवसेना ही 80% समाजकारण आणि 20% राजकारण करणारी आहे, ही या ठिकाणी आम्ही सांगून दाखवलेलं आहे.
रवी भोसले साहेब, तुम्ही शिक्षक संघटनेचे कार्यकर्ते आहात आणि शिक्षक सेना हे उद्धव बाळासाहेब ठाकरेंची सेना, तुम्ही प्रामाणिक कार्यकर्ता म्हणून देशामध्ये 400 पारचा आकडा नरेंद्र मोदी पार करणार, अमित शहा पार करणार अशा वल्गना त्यांनी केल्या. हा आकडा पूर्ण खोटा ठरवला गेला. आता महाविकास आघाडीच्या 255 जागा दाखवायले आणि केंद्रामध्ये इंडिया आघाडीच्या 295 जागा दाखवतात आणि महाराष्ट्रामध्ये स्पष्ट बहुमत महाविकास आघाडीचा आहे. तुम्हाला काय म्हणायचं या विषयावर सांगा.
माझी ओळख सांगतो पहिल्यांदा. मी रवींद्र प्रतापराव भोसले, मुक्काम पोस्ट मातोळा, तालुका औसा, लातूर जिल्हा शिक्षक सेना संपर्क प्रमुख आहे. मी 1992 पासून एकनिष्ठ प्रामाणिक उद्धव बाळासाहेब ठाकरेंचा कार्यकर्ता आहे. ज्या वेळेस उद्धव बाळासाहेब ठाकरे मुख्यमंत्री होते, कोरोना काळामध्ये महाराष्ट्रामध्ये कोरोना लागला, 1000 नव्ह तर 1 लाख लोकांना 18 महिन्याची फुकट पगार शासनातर्फे मिळाली होती. की त्यावेळेस जर मुख्यमंत्री फडणवीस राहिले असते तर 25% सुद्धा पगार फडणवीस दिला असता. पण आदरणीय उद्धव ठाकरे साहेबांनी कोरोना काळामध्ये भारत जगामध्ये 5व्या क्रमांकाचे मुख्यमंत्री राहिले आदरणीय उद्धव बाळासाहेब ठाकरे आहेत. तसेच मी शिक्षक सेना संपर्क नात्याने असं बोलतो की जे आमचे बॅलेट पेपरचे आहेत, बॅलेट पेपर लातूर,
लातूरचा जो काय भाग आहे तुमचा, आमच्याकडे लोकसभा विधानसभा लोकसभेच्या मतदारसंघाला त्याला किती लीड मिळाली तुमच्याकडून, किती मिळाल, काय अंदाज आहे?
हो, औसा विधानसभा मतदारसंघातले आहेत, 4600, हो, 4632 मताची लीड आहे आम्हाला पोस्टल मताची.
हा, आता कितीपर्यंत होऊ शकता तुम्ही ओमराजे निंबाळकरला?
नाही नाही, पोस्टल मत पूर्ण मतदान झालेलं आहे. पोस्टल मतामध्ये ओमराजे दादा निंबाळकर यांनी 92% त्यांना मतदान पडलेलं आहे.
औसा तालुक्यातलं आणि लोहारा तालुक्यातलं मिळून आमच्याच पाठीमागे मतदार आहे अशा पद्धतीचं बसवराज पाटलांनी आणि अभिमन्यू पवारांनी सांगितलं होतं, पण त्यांना तुम्ही योग्य जागा दाखवली असं दिसतंय.
त्यांना घरी बसा म्हणा.
काय केलं नेमकं?
अभिमान पवारला घरी बसा म्हणा आता.
आता अभिमान पवारला
अभिमान पवारला घरी बसा म्हणा आता.
संपले त्याची आता कॅपॅसिटी.
आईची गांड त्याच्या. आदरणीय
संपलं त्यांचं आता.
आदरणीय
राष्ट्रवादीचे अध्यक्ष पवार गटा साहेबांचे काय म्हणायचे तुम्हाला या विषयावर?
का नाही, जे विरोधक आहेत का त्यांना घरी झोपा म्हणावं, निवांत झोपा म्हणा आता, निवांत सांगून त्यांना काय नाही.
माजी राज्यमंत्री बसवराज पाटील साहेब, तसेच देशाचे मोदीचे आणि शहाचे जे राज्याचे उपमुख्यमंत्री आहेत, लाडके उपमुख्यमंत्री फडणवीस, त्यांचे शिवसहाय्यक जे आत्मविश्वास देवेंद्र फडणवीस आहेत, त्यांनी
अहो त्यांच्या मागे ईडी लागली म्हणून बसले ते.
त्यांनी असं सांगितलं होतं कोर कमिटीमध्ये, मी औसा विधानसभामध्ये 35,000ची लीड देतो म्हणले होते, पण त्यांची डिजिटल इंडिया जी आहे फक्त कागदावर आहे, बाकी कसलाच विकास तालुक्यामध्ये झालेला नाही.
या मतावर तुम्हाला महाराष्ट्र सरकार बसवणार, काय करणार नेमकं?
आणि एक
तुम्ही सर्वांनी पाहिलेलं आहे, आज देशामध्ये माननीय उद्धवसाहेब ठाकरे हा एक नवीन चेहरा आणि आश्वासक चेहरा म्हणूनही आज पाहिलं जात आहे. इंडिया आघाडी सक्षम करण्याचं काम आणि इंडिया आघाडी एकत्र ठेवण्याचं काम माननीय उद्धव साहेबांनी केलं असं म्हणणं या ठिकाणी रास्त ठरणार नाही. उद्धव साहेब जर देशाचा चेहरा होऊ शकत असतील, देशाचा आश्वासक लोक पाहत असतील, तर महाराष्ट्र हा ठामपणे उद्धव साहेबांच्याच पाठीमागे जात आहे आणि इथं ठाकरे आणि ठाकरे सोडून या महाराष्ट्रात कुणीही चालत नाही.
ठाकरे संपला, ठाकरे संपला, ठाकरेची शिवसेना
या ठिकाणी
संपला, राज ठाकरे संपला,
देवेंद्र फडणवीस म्हणत होते. आता काय नेमकं म्हणायचं तुम्हाला?
या ठिकाणी ठाकरे संपला असं म्हणणाऱ्याला तुम्ही बाबांनो मुंबईमध्ये आणि दिल्लीमध्ये जाऊन बसून बसण्यापेक्षा ज्या टायमाला पक्ष फुटला होता त्या टायमाला आमच्या तळागाळाच्या शिवसैनिकाला येऊन भेटायचं होतं, तुम्हाला लक्षात आलं असता ठाकरे संपत नसतो, हा ठाकरे संपवत असतो. या ठिकाणी एवढं मी तुम्हाला सांगू शकतो.
महाराष्ट्रामध्ये येणाऱ्या विधानसभेचं आता लोकसभेचं देशामध्ये कुणाचं सरकार होईल?
फडणवीसला सांगा तुम्ही.
आज सध्या पाहिलं तर इंडिया आघाडीला कुठंतरी नाव ठेवणार आणि फक्त फॅमिली ह्या घराणेशाही अशा टीका करणाऱ्या लोकांना घराणं खरंच घराणंच पाहिजे असं लोकांनी या ठिकाणी दाखवून दिलं. आणि या ठिकाणी आमचं केंद्रात 100% सरकार बसल, महाराष्ट्रात तर महाविकास आघाडीचं सरकार 100% बसल.
नरेंद्र मोदी हे पहिल्या 2-3 फेऱ्यामध्ये महागे उठले.
त्यांनी मागं
400 पारचा नारा दिला होता.
या ठिकाणी 400 पारचा नारा हा कुठंतरी खासदार निवडून आणण्यासाठी नव्हता, तुमच्या आमच्या खिशातून पैसे काढून पेट्रोल डिझेलचा दरवाढ करण्यासाठी या ठिकाणी 400चा नारा होता, हे तुम्ही लक्षात घ्या.
तर हा नारा एकदम खोटा ठरला. 400 पारचा नारा खोटा ठरला आणि उद्धव बाळासाहेब ठाकरेने नरेंद्र मोदी तडी पार, नरेंद्र मोदी तडी, त्यांच्यातला हा जल्लोष आपण ऐकायला आणि देशाचे पंतप्रधान 400 पारचा नारा दिला होता आणि उद्धव साहेब बाळासाहेब ठाकरेने मोदी तडी पारचा नारा दिला होता, तोच नारा खरा ठरला. वाक्य या कार्यकर्त्याच्या माध्यमातून आले. मी प्रभाकर लोंढे, युट्यूब चॅनल संपादक. या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. शिवसेना कानो, जय महाराष्ट्र, जय हिंद. ओके, आपण धाराशिव शहरामध्ये लोकसभेच्या निवडणुकीचा निकाल पाहण्यासाठी धाराशिव जिल्ह्यातील औसा तालुक्यातील लातूरचा काही भाग आणि बार्शीचा काही भाग या सर्व मतदारसंघातील सगळे कार्यकर्ते या ठिकाणी आलेले आहेत. ही यमगरवाडीचे कार्यकर्ते आहेत, तालुक्यातील कार्यकर्ते आहेत, तुळजापूर तालुक्यातले आहेत आणि देवानंद रोचकरीने देवानंद मित्र मंडळीचा पाठिंबा दिल्यामुळे काहीतरी तुळजापूरचा देवानंद रोचकरी यांचा देवराज मित्र मंडळ या मंडळाचा पाठिंबा अर्चनाताई पाटील यांना दिल्यामुळे कुठंतरी ओमराजे निंबाळकरचा मताचा टक्का घटतो का काय अशा पद्धतीचा लोकांना संशय होता. तर तो संशय कायमचा नष्ट करून तुळजापूर तालुक्याने भरभरून ओमराजे निंबाळकरच्या पाठीमागे उभारण्याचं काम केलं आणि तुळजापूर तालुक्यातील यमगरवाडीचे हे एकनिष्ठ आणि प्रामाणिक कार्यकर्ते आज आपल्या पुढे त्यांचं विशेष मत मांडणार आहेत. तर आपण त्यांना कार्यकर्त्याला विचारूया, नेमकं तुळजापूर तालुक्यातून किती लीड ओमराजे निंबाळकरना पडणार आहे, काय नेमकं सांगा. सांगा.
ओम राजे दादांना 2 लाखाच्या पुढे नीट लीड पडणार आहे.
तुळजापूर तालुक्यातून किती लीड पडेल?
तुळजापूर तालुक्यातून कमीत कमी सगळ्यापेक्षा एक्स्ट्रा जास्त लीड पडणार आहे.
कमीत कमी माझा अंदाज आहे 25 ते 30 हजार लीड मिळणार.
तुळजापूर तालुक्याला कमीत कमी 50,000.
सुनील चव्हाण पक्ष सोडून, काँग्रेस सोडून गेले होते. महाविकास आघाडीने नेमका फटका बसेल असं लोक म्हणत होते. काय परिणाम झाला का?
काय सुद्धा नाही.
यमगरवाडीला सरपंच पदासाठी किती गावं अटॅच आहेत?
तीन गाव आहेत.
तीन गावातून किती लीड मिळेल?
तीन गावातनं भरपूर लीड मिळेल.
भरपूर अंदाजे किती?
70%, प्रत्येक गावातलं 70%.
80% लीड.
तुमच्या तुळजापूर तालुक्यातून 110 गावातून काय परिस्थिती होती?
एक नंबर ओम दादा.
एक नंबर होती.
आणि तुमच्या गावाचा आमदार होता राणा जगजितसिंह पाटील आणि त्यांच्याच सौभाग्यवती या निवडणुकीमध्ये ओमराजे निंबाळकरच्या विरोधक होत्या. एवढी मोठी ताकद असताना तुम्हाला कशी काय लीड मिळेल?
मिळणार, मिळणार.
काम एक निष्ठीचं फळ, एक निष्ठीचं फळ दादाला.
कोणत्या दादाला?
ओम दादाला.
दादाला
निष्ठावंताचं फळ.
फोन उचलल्यावर काय होतंय?
काय होतंय?
फोन उचलल्यावर
महत्वाचा.
फोन उचलल्यावर काय होतं, ही प्रतिक्रिया तिची आहे.
फोन उचलल्यावर मतदान मिळत असतं का? इकडे का? फोन मिळाल्यावर, फोन उचलल्यावर मतदान मिळत असतं का? टॅमी दिल्यामुळे मतदान मिळत असतं का? पंक्चर काढल्यामुळे मतदान मिळत असतं का? असं विरोधक म्हणत होते. मग आता ही तुम्ही मतदान कशा पद्धतीने केलं?
बरोबर आहे, ऐकून घ्या.